अतिशय प्रतिकात्मक असं हे दृश्य होतं आणि आताही आपण पाहतोय शरद पवारांसोबत सुप्रिया सुळे निघाल्या.
आपण बघू शकतो शरद पवार जे आहेत ते पार्लमेंटसाठी या ठिकाणी रवाना झालेले आहेत. वैष्णवी, त्यांच्यासोबत जर आपण प्रामुख्याने बघायला गेलं तर सुप्रिया सुळे या देखील या ठिकाणावरनं संसदेच्या कामकाजासाठी रवाना झालेले आहेत. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन मागच्या काही दिवसांपासून सुरू आहे आणि त्यासाठी sharad pawar असतील, सुप्रिया सुळे असतील, हे सगळे प्रमुख नेते जे आहेत ते दिल्लीमध्ये आहेत. आणि आता सकाळचा वाढदिवसाचा कार्यक्रम, कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारणं असेल किंवा अजित पवार यांच्यासोबतची होणारी भेट, या भेटीनंतर आता sharad pawar जे आहेत ते दैनंदिन कामकाजासाठी संसदेकडे निघाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. sharad pawar यांच्यासोबत सुप्रिया सुळे या देखील संसदेमध्ये गेलेले आहेत. कार्यकर्त्यांचा अजूनही मोठा गराडा जो आहे तो सहा जनपथ हे sharad pawar यांचं जे निवासस्थान आहे त्या निवासस्थानी असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. पण महत्वाचे नेते आज सकाळी sharad pawar यांच्या भेटीसाठी सहा जनपथ या निवासस्थानी आलेले होते. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये एक वेगळी चर्चा जी आहे ती सुरू झालेली आहे. अजित पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, सुनेत्रा पवार, पार्थ पवार, छगन भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते जे आहेत ते या ठिकाणी आलेले होते. आपण बघू शकतो Yugendra Pawar हे बोलतायत.
नक्कीच प्रमोद, आपण पाहतोय की आज महत्त्वाच्या घडामोडी या ठिकाणी घडल्या होत्या आणि आता आपण पाहतोय Yugendra Pawar माध्यमांशी बोलतात.
नाही, ती कार्यकर्त्यांची भावना असेल, पण शेवटी आता मी त्याच्यावर कसं बोलणार? जे आपल्या पक्षाचे सगळे जे ज्येष्ठ नेते आहेत, जे त्यांच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, ते ठरवतील.
पण युगेंद्रजी, निवडणुकीच्या काळात जे आपल्याला जसं पाहायला मिळालं की प्रचंड टीका झाली होती, जबरदस्त एकमेकांच्या विरोधात दोन्ही बाजू लढल्या आणि त्यानंतर आज हे चित्र पाहायला मिळालं, तर काय वाटतं तुमचं?
नाही, एकतर एवढे जबरदस्त टीका वगैरे असं दोन्ही बाजूनी झाले नाहीत किंवा म्हणजे सगळ्यांनी निवडणुकांमध्ये पातळी काही कधी सोडली नाही. आमचं कुटुंब कधीच तसं वागत नाही. आणि शेवटी राजकारण हे एका बाजूला असलं पाहिजे, विचार हे वेगळे असले पाहिजेत, वेगळ्या आता झालेत, पण कुटुंब नेहमी एकत्र आलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्नही केला पाहिजे आणि आजचा हा एक प्रयत्न तो असेल.
कार्यकर्त्यांच्या भावना आहेत आगामी काळामध्ये दोन्ही पवारांनी एकत्र यावं म्हणून, वाटतं एकत्र येतील म्हणून?
सर, पण तुम्ही काय सांगाल की याकडे राजकीय दृष्टिकोनाने पाहावं की कौटुंबिक दृष्टिकोनातून पाहावं?
काय काय काय
भेटीकडे राजकीय अर्थ काढणं भेटीचे योग्य आहे का?
नाही नाही, कौटुंबिक, 100% कौटुंबिक भेट आहे, बाकी काही नाही.
एक महत्वाची गोष्ट, ज्या वेळेला दादा काकी सगळे जर आत आले होते नेते, त्यावेळेला रेवती आणि सदानंद सुळे हे मात्र आत नव्हते, ते घराच्या बाहेर, हॉलच्या बाहेर थांबलेले होते. रेवतीचा राग आहे कारण रेवती तुमच्यासोबत प्रचारात प्रचंड जवळ होती, मामांवर काही राग?
नाही नाही नाही, अहो नाही, अजिबात नाही. अहो अजिबात नाही. रेवतीचा काय संबंध आहे? ती माझी लहान बहीण आहे. ती कुठंतरी किचनमध्ये नाश्ता करत होती, ती तिथंच होती शेजारी, बाकी काय असं नाहीये.
नाही, हॉलच्या बाहेर त्या आलेल्या होत्या.
पण या सगळ्यामध्ये आणखीन एक गोष्ट अशी आहे की जे कुटुंबाचे सदस्य नाही आहेत पण तुमचे कार्यकर्ते होते, साहेबांसोबत राजकारण केलं, असं तटकरे, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ पाहायला मिळाले.
नाही, काय आहे, ते एकतर आता काही लोक त्यातले खासदार आहेत, काही मंत्री होणार आहेत, काही आमदार आहेत, त्यांना असं बाहेर ठेवणं हे पण बरोबर नाहीये, त्यांना बाहेर थांबत ठेवणं हे योग्य नाहीये. त्याच्यामुळं सगळ्यांना तिथं आत बोलवलेलं.
म्हणजे भेटीसाठी फक्त अजित पवार आणि सुनेत्रा पवारच आले होते म्हणायचं?
नाही नाही, सगळेच होते. माझा भाऊ पण होता आणि त्यांचे काही ठराविक नेते पण होते. प्रफुल्ल पटेल साहेब होते, तटकरे साहेब होते, भुजबळ साहेब होते, अनेक लोक होते. आणि मग नंतर आपले लंके साहेब आले आणि तेही आतमध्ये आले.
पण साहेब, दरवेळी एक मोठा सण असायचा संपूर्ण पवार कुटुंबियांचा, तो पाडवा, आणि यावेळी तो पाडवा एकत्र साजरा झाला नव्हता.
पाडवा.
आज
दादा म्हणले
नाही काय आहे?
साहेबांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही
होते मी निम्म्या कार्यकर्त्यांना तिकडे भेटतोय.
नाही नाही, काय आहे की पहिल्यांदा असं झालं की पाडवा आणि इलेक्शन हे एकाच वेळेला आलं आणि त्याच्यामुळे एखाद्या वेळेस ते त्यांना वेगळं करावं असं वाटलं, ते त्यांनी केलं असेल.
म्हणजे थोडक्यात इलेक्शनचा दोष होता, पाडव्याचा दोष नाही. पाडवा जसा तसा साजरा होणार असं आहे.
तर पुढच्या वर्षी बघू.
ठीक.
Thank you.
हे Yugendra Pawar होते, आपण बघितलं. आपण त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की ही कौटुंबिक भेट होती, अशा पद्धतीची प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. त्यांनी एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे की आपण जर बघितलं तर Yugendra Pawar एक महत्त्वाचं विधान केलं आहे. त्यांनी म्हटलं की पक्षाचे इतर नेते जे आहेत ते भेटीसाठी बाहेर ताटकळत ठेवणं योग्य नव्हतं, म्हणून त्यांना घेऊन आतमध्ये गेलो, अशा पद्धतीची प्रतिक्रिया त्यांनी देत असतानाच एक प्रकारे छगन भुजबळ असतील, प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, याच्यावरती नाव न घेता Yugendra Pawar यांनी एक मिश्किल टिप्पणी केल्याचं आपल्याला बघायला मिळते.